हॅलो आज आपण आलोय आकांक्षा वर्गनिक्सच्या माध्यमातून इंदापूर मधील पिंपरी खुर्द पिंपरी खुर्द गावी आलेलो आहे आणि हा जो प्लॉट आहे हा हनुमंत नरोटे हनुमंत नरोटे साहेबांचा हा तैवान जातीचा अर्धा एकरमधला प्लॉट आहे फक्त विशेष म्हणजे आज ह्याच्या गावामध्ये भरपूर पेरूच्या लागवडी आहेत पण आज इथं आपली शूटिंग घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आज गावामध्ये जवळपास शंभर एकराच्या आसपास पेरू आहे सरांनी अर्धाच एकराचा प्रयोग केलाय पण तो, तो पण आपल्यावर विश्वास ठेवला तो विश्वास आपण जपला आणि त्या विश्वासापोटी आज आपण जे काही आज काम केलेले हे तुम्हाला आपण चर्चेतून दाखवून देणार आहे सर नमस्कार, नमस्कार। तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता शेतकरी मित्रांना सांगा माझं संपूर्ण नाव हनुमंत गुरच्या नरोटे राणा पिंपरी फोर तालुका इंदापूर जिल्हा पुणे नरोटे साहेब आता मला सांगा आता हा जो आपला प्लॉट आहे हा अर्धा एकरातला प्लॉट पहिल्या वर्षाची बात पहिल्या वर्षाची बाट पहिल्या वर्षाच्या बागेला आज मला सांगा सुरुवातीपासून आतापर्यंत सा जी काय आज वाढीसाठी म्हणा किंवा आज डेव्हलपमेंट किंवा फोर्मिंगला बघायला तुमची ना, ना? फोमिंगला बघायपर्यंत तुम्ही रासायनिक खतं किती वापरली किंवा फक्त आपल्या ऑर्गॅनिक्सच्या माध्यमातूनच काम केलेले असं काय आहे तसंच आहे म्हणजे जी काय कर आहे ते मी सांगणार इथं खरंच सांगायचे फोटो गरज नाही चव्हाण सरांनी ज्या वेळेस बागेत एक फेब्रुवारीला चिटणी केली या बागेची त्यानंतर मी नवीन होतो तेवढं काय आपल्याला गाडा प्रश्न होता त्यामुळे एका माझ्या भावाने मला सजेस्ट केलं की सर सुरलीच्या मध्य तिकडे त्यांनी एक बाग चांगली चालते म्हणलं मला द्यायची म्हणलं सराला बाग सर आल्याच्या नंतर एक फेब्रुवारी चक्ती होती बागाची एक फेब्रुवारीपासून ज्यावेळेस सर आले सरांनी पाहणी केली पाहणी केली आज सर आम्ही जोपर्यंत तुमच्याकडे काय ट्रीटमेंट आपल्या चालू केली तेव्हापासून तुम्हाला जी काही ट्रीटमेंट दिलेली आहे दी। त्याच्यामध्ये तुम्ही सरांनी तुम्हाला असं रासायनिक औषधं किंवा रासायनिक कुठला बिस्टर डोस भरायला सांगितलं होतं का फक्त आपल्या आकांक्षा वाघ्यांची खतं वापरायला फक्त आपली आकांक्षा वाघांची खतं वापर त्याच्या व्यतिरिक्त नाही रासायनिक खतांचा आपण वापर केलेला नाही मला सांगा आज एवढं टेम्परेचर जवळपास आज चालू वर्षाला सगळ्यात जास्त टेम्परेचर टेम्परेचर बरोबर आहे आज तुमच्या इंदापूर भागात कधी मला नाही वाटत ती चव्वेच्यापर्यंत नाही गेलं नाही नाही चव्वेच्या पर्यंत टेम्परेचर आज जाऊन सुद्धा आज तुमच्या संपूर्ण गावामध्ये एवढ्या बाब आहेत पण हायएस्ट माल किंवा प्रति सरासरी एकशे वीस एकशे दहा पर्यंत आपण बघितले आहे ना आज गावातली लोक ज्यावेळेस तुमच्या बागेत येतात त्यांचं मत काय असतं की बाबा तुमचा प्लॉट कसा आहे किंवा त्यांचा चांगला आहे तुमचा चांगला किंवा त्यांच्या अनुभवात जवळपास चार चार वर्षाचे प्लॉट आहेत त्यांच्याकडून त्यांचं पहिलं वर्ष त्यांचं एकच मत आहे की बाबा हायएस्ट टेम्परेचर असून बी त्यांनी अनेक प्रयोग करून बी जेवढी अपेक्षा होती तेवढा मला त्यांच्या म्हणजे पण ह्या बागेल का दिसतोय मी त्याच्या मागचं कारण कस की आम्हाला अर्धनशा ऑर्गॅनिकचे साहेब चव्हाण साहेब त्यांच्या मार्गदर्शन केली ते काय सांगतील तेवढं त्यांनी आम्ही केलेलं इन... न... न... आहे सांगा तसं चव्हाण साहेबांनी तुम्हाला सांगितलं सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या न... मग ह्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करत होते आज गावामध्ये भरपूर बागा आहेत त्यांचा खर्च आणि तुमचा खर्च त्यांचा खर्च कमी आहे किंवा तुमचा खर्च जास्त सांगितला म्हणून अशी बघते की असं काय आहे का त्यांचा खर्च जास्त होऊन त्यांच्या बागा टिकल्या नाही पण तुमचा खर्च कमी होऊन तुमच्या बाग टाकून काय म्हणणं काय खर्चाचा जर आपण विचार केला तर खर्च हा माफ आहे म्हण परवडणार आहे परवडणार आहे म्हणजे अफोर्डेबल आहे त्यामुळं काय असं मी म्हणू शकत नाही की बाबा एखादं जास्त खर्च करून त्याचे बाग वाया गेले असं नाही बरोबर जे योग्य आहे तेवढ्या मापक दरात सगळ्यात महत्वाचं आज एवढं आज आपल्या झाडावरची सेटिंग असून सुद्धा खिशाला परवडणारा खर्च आहे हो अफोर्डेबल आहे काय काही आहे म्हणजे असं नाही की बाबा साहेब आले साहेबांनी प्रॉड बघितला दिसतोय शंभर एकशे वीस फळ पण खर्च आवडव्या का नाही अशा भाग नाही नक्की खर्च आवडवे नाही मापक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय औषध देतात एक औषध बाबा समजा दोन रुपयाचं आहे चार रुपयाचं फॉर एक्झाम्पल देतो मी किंमत घ्यायची जास्त आणि दुसरं औषध असं काय केलेलं आहे जे आपलं आहे जे स्टेजला